आणि त्याला आत्महत्या का करावीशी वाटते आणि आत्महत्या करावीशी वाटत असताना त्याने आत्महत्या का करू नये, त्याच्या संसाराचा कसा त्याने विचार करावा, हे एकपात्री नाटकातून आपल्याला आपल्यासमोर सादर करते आहे कृतिका पगार.
माझे नाव कृतिका महेंद्र पगार. मी आज तुम्हाला एक पात्री नाटक सादर करून दाखवणार आहे.
समोर जा ना बाळा. ए बाळा, समोर जा.
अरे देवा, अरे देवा, एवढा निष्ठुर कसं झाला रे? एवढा निष्ठुर नको होऊस रे, नको होऊस. पाड ना रे देवा पाऊस, पाड ना. ही बघ, बघ, माझी काळी माय, माय माझी माय. अरे बघ कशा भेगा पडल्या तिला, भेगा पडल्या तिला. ही भेगा पडलेली माय बघून माझं काळीज तुटतंय र, काळीज तुटतंय. पाड ना रे देवा पाऊस, पाड ना. अरे, चातकाप्रमाणे नुसती वाट बघतोय र. आता पाऊस येईल, मग पाऊस येईल, तेव्हा पाऊस येईल. नाही रे देवा नाही, पाऊस काय येत नाही. शेतकरी जगाचा राजा. अरे कसला राजा? भिकारी आहे तो भिकारी, माझ्यासारखा भिकारी. अरे जो स्वतःचं पोट भरू शकत नाही तो कसला राजा? दोन दिस झाले, पोटाला माझा कोण नाही र. माझं काय नाही र. मी जगीन कसा बसा, मी राहीन कसा बसा? माझ्या बायकोचं काय? लहान लहान पोरं, त्यांचं काय र? त्यांचं काय गुन्हा हाय? शेतकऱ्याच्या पोटी येणे हाच त्यांचा गुन्हा हाय. सरकारनं फक्त आश्वासने दिली. आश्वासने, आश्वासनामध्ये पोट भरत आमचं. तुझं भरत असेल, माझं नाही. सगळ्यांनी पाठ फिरवली. पाठच्या भावाकडे गेलो, पैसे मागायला पाठचा भाऊ उलटा फिरला. नाही रे देवा, नाही. या जगात कोण कोणाचं नाही, कोण कोणाचं नाही. ही आसवं, ही आसवं पण आता सुचत चालली रे. हे माझ्या धरणी मातेसाठी कर्जाचा डोंगर इतका झाला नाही, मी मला विकला ना, एक फुटकी कवडी मिळणार नाही. कर्जाचा डोंगर इतका झाला नाही, मी मला विकला ना, एक फुटकी कवडी मिळणार नाही. सगळ्यांचं कर्ज, शेती केली, बँकचं कर्ज, सावकाराचं कर्ज. अरे, साधं बायका पोरांचं पोट भरू शकत नाही, काय लायकी काय माझ्या जगण्याची? मारून तरी टाकायचं ना, मारून तरी टाकायचं. हे असं रोज रोज जगण्यापेक्षा एकदा मेलेलं बरं. तरी शेतकरी, मोठा शेतकरी मोठ्या पोटाला अन्न पुरवतो. त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन बघा, बघा, साधं खायला नसतं र, नसतं. बास, बास, आता तुमच्या पुढे रडून काय उपयोग नाही. बास, आता एकच उपाय प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो, तो उपाय आत्महत्या. माझ्या शेतात पीक नाही र, पीक नाही. एवढी औषधे आणली कशाला? शेतात टाकायला. नाही र देवा, नाही. हे औषध असतंच ना, ते शेतकऱ्याचं शेवटचं औषध असतं, मरायचं. बस, आता एकच, आत्महत्या. खरंच करू का? अरे, पण मी आत्महत्या केली, माझ्यानंतर माझ्या बायकोचं काय, पोरांचं काय? लचके लचके नाही जगू देणार. नाही, नाही, नाही. मी आत्महत्या करणार नाही, मी आत्महत्या करणार नाही.
तिचा सिंगल होता आम्ही तिला सहज मी तिला पण येतो.
मी लढन, मी लढन, मी लढन. धन्यवाद.